लोकांचे परवा दिवशी ज्यावेळेस तुमच्या माध्यमातून ज्यावेळेस चर्चा ज्यावेळेस समोर आली तर बऱ्याच लोकांचे मला फोन आले, काही मेसेज आले आणि माझे संपर्क साधून प्रत्यक्ष मला भेटून सांगितलं की जर तुम्ही भविष्याच्या राजकारणासाठी जर मोठ्या साहेबांबरोबर गेलं तर तो सुद्धा विचार करा, असं सुद्धा मला बऱ्यापैकी सांगण्यात आलं. कालसुद्धा पुस्तक प्रकाशनानंतर पण काही गोष्टी आल्या. तर त्याला तर राजकारणात वेगवेगळे मतप्रवाह असतात, त्या गोष्टी आपण ऐकून घेऊन कसं मार्ग काढता येईल त्याचा प्रयत्न करीत राहायचा.
नगर दक्षिणसाठी काही चर्चा झाली तुमची? इच्छुक आहात तुम्ही?
नाही, नगर दक्षिणसाठी चर्चा नाही, पण आता शेवट आमचे कार्यकर्ते म्हणा किंवा जनमानसांची भावना आहे की आपण निवडणूक लढवली पाहिजे, ही लोकांची भावना आहे. बऱ्यापैकी आज तुम्ही पाहिलं असेल नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात फिरल्यानंतर सुद्धा तुमच्या लक्षात येईल की लोकांची भावना आहे की तुम्ही निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे.
हं.
काल तुम्ही मुंबईला गेलात, पवार साहेबांसोबत बैठक घेतली, त्याच्यानंतर पत्रकार परिषद झाली, पुस्तकाच्या प्रकाशनाला देखील ते होते, मग प्रवेश झाला का नाही?
मुंबईला नाही गेलो आम्ही, पुण्याला काल कार्यक्रम झाला. आणि शेवट विचारधारा एकच आहे ना, विचारधारा एक असल्यानंतर असं उद्या ह्या पक्षातून त्या पक्षात जायचं म्हणलं तर प्रवेश असतो. सगळे एकाच विचारधारेवर काम करणारे माणसं, सर्वसामान्य शेतकऱ्यांना हिताचा निर्णय घेणारं विचारधारा असो, बहुजन समाजातील वंचित घटकांना बरोबर घेऊन जाणारं विचारधारा असो, ही सगळी विचारधारा आमच्या सगळ्यांची एकच आहे ना.
लोकांचा नेमकं काय लोकसभा लढवायचं आहे, तुम्हाला मागणी होते.
लोकांची तर जनभावना तुमच्या लक्षात येईल. आता मी सांगण्यापेक्षा लोकांची भावना वाटते मला बऱ्यापैकी की लोकसभा लढवली पाहिजे.
आज तुम्ही तुळजापूरला जात आहे, कसा दौरा असेल आज तुळजा?
तुळजापूरला मी एक देवी भक्त आहे, तुम्ही पाहिलं असेल माझ्या देवाऱ्यात सुद्धा वैष्णोदेवीचा फोटो असो, आई तुळजाभवानीचा असो, साईबाबांचा, पांडुरंगाचा, छत्रपती शिवराय, गणपती बाप्पा असो, आई मोठा देवीचं, हे सगळे साईबाबा, इकडं आमची निघोजची मळगंगा, एक देवी भक्त असल्यामुळे मी देवदर्शनाला नेहमी जात असतो. काय आजच जातो आणि ते लय तुमच्यासमोर मांडण्यासारखं थोडे, जो कधी मध्ये जातो त्यासाठी आहे, तर मी आपलं काय जात असतो.
काल अजितदादांचं असं स्टेटमेंट होतं की महायुतीतल्या एका नेत्याबद्दल थोडी नाराजी आहे, ते आपण बसून मिटू शकतो म्हणून.
दादा आमचे नेतेच आहेत. दादा आमच्या नेहमी जो विचार माझ्या बाबतीत केला तो आजपर्यंत माझ्या हिताचाच विचार केलेला आहे. तो प्रत्येकाला वाटतं काहीतरी.
दुसरीकडे दादांनी असं देखील म्हटलंय की तुम्ही जर वेगळा विचार केला तर राजीनामा द्यावा लागेल.
नाही, दादा तसे नाही म्हणले. असा गैरसमज करण्याचा अर्थ नाही. दादांची एक भूमिका वेगळी असू शकते त्यामागं. दादा माझं राजकीय नुकसान होईल, माझं राजकीय कारकिर्दीला कुठेतरी धक्का लागेल असा विचार कधी दादा करणार पण नाही. कारण तुम्ही मीडियाद्वारे म्हणा किंवा बहुतांशी लोक दादांना फक्त दादांचं बाह्य रूप पाहिलेलं आहे. मी दादांचं अंतर्मन काय आहे, दादा काय आहे, हे सगळ्या गोष्टी मी जवळून जाणवतो.
तुम्ही म्हणताय की कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की लोकसभा लढवली पाहिजे, तर मग कोणत्या पक्षाकडनं तुम्ही लढवणार लोकसभा?
कार्यकर्त्यांची भावना आहे, आता त्या गोष्टी पाहू ना आता कसं पुढं जायचं, कसं काय करायचं. कारण लोकसभा निवडणूक हा एकदम मोठा विषय, कारण एक 6 मतदारसंघांचा मिळून एक लोकसभा मतदारसंघ असतो. विधानसभा एक तसा छोटं पॉकेट असतं 3-3.5 लाख मताचं, पण लोकसभा एक 23-24 लाख लोकांचा मतदारसंघ असतो. या सगळ्या गोष्टीवर ज्यावेळेस आपल्याला एखादं पाऊल पुढं टाकायचं त्यावेळेस सगळ्या बाजूनी विचार करणं गरजेचं असतं. शेवट आपण एका सर्वसामान्य कुटुंबातून समाजसेवेच्या माध्यमातून राजकारण करत असतो, त्यामुळे आपल्यासारख्याला तर विचार करावा लागतो. प्रस्थापित लोकांचं कसं असतं, सगळ्या गोष्टी एक त्यांच्याकडं सुबकता असते, त्यांच्याकडं काही आपण राजकारणामध्ये बऱ्यापैकी बोललं जातं की यंत्रणा यंत्रणा, त्यांच्याकडे यंत्रणा नावाचा एक प्रकार मोठ्या प्रमाणात असतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे यंत्रणा हा प्रकारच नाही ना. माझ्यासाठी हे सगळे जीवाभावाचे लोकांना बरोबर घेऊनच करावं लागेल ना. त्याच्यावर प्रत्येकाची पर्सनली बोलून सगळ्या गोष्टी करूनच निर्णय घ्यावा लागणार आहे. असं तर नाही ना बाकीच्यांसारखं एखाद्या संस्थेत सांगितलं उद्या संस्थेचे सगळे कर्मचारी चला जा तुम्ही ह्या तालुक्यात 50 जण, जा त्या तालुक्यात 100 जण, असं तर नाही निलेश लंके. म्हणजे यंत्रणा जे म्हणतो आपण राजकारणात बऱ्यापैकी आपण, मी पण लहानपणापासून यंत्रणा यंत्रणा हा शब्द ऐकतो, तर आताशी मला कळायला लागलं थोड्याफार प्रमाणात यंत्रणा म्हणजे डब्यावली.
तुम्ही नेहमी म्हणता की मी यंत्रणा राबवतो ती 12 नंतर, मग आता सुरू आहे का यंत्रणा?
नाही, आता अजून मी काय सांगितलं, 6 मतदारसंघांचा हा लोकसभा मतदारसंघ असतो. पाहू आता प्रत्येकाशी जरा पर्सनली मला बोलावं लागेल, काही जाणकार लोकांचं मत जाणून घ्यावं लागेल, राजकारणात वेगवेगळ्या थरातील काही शेतकऱ्यांचं मत जाणून घ्यावं लागणार, वेगवेगळ्या थरातील वेगवेगळ्या समाज माध्यमांशी बोलून, वेगवेगळ्या समाजातील घटकांशी बोलून मला तो निर्णयावर प्रक्रियेत यावं लागणार आहे. शेवट असं कसं असतं, कार्यकर्ते म्हणतात, कार्यकर्ते आपल्या एक जीवाभावाचे असतात, पण कार्यकर्त्यांची एक भावना नेहमी असते, पण त्या मागं पडद्याआड एक असे काही लोक असतात की ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करू शकतात. शेवट मला मागे एका पत्रकाराने विचारलं होतं की असंच का तुम्हाला राजकीय गुरु कोण? तर त्यावेळेस मी हसलो आणि सांगितलं, मला राजकीय गुरु म्हणण्यापेक्षा माझी भूमिका एक आहे की मी सगळ्यांचं ऐकून घेतो. सगळ्यांचं ऐकून घेऊन काय मध्य मार्ग काढता येईल तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो, म्हणून बऱ्यापैकी माझे निर्णय चुकत नाही.
पण
काल आपण ज्या स्टेजवरती होतो तिथं तुतारी चिन्ह जे आहे ते आपल्या हातात दिलेलं होतं, नेमकी त्याच्यावरून देखील कुठेतरी पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन होतंय, कारवाई होऊ शकते.
नाही, पक्षांतर बंदी बंदीचा काही विषय नाही असतो. बंदी बंदी
पण सर्वांचं जास्त सगळ्यात जास्त म्हणजे तुमच्या कार्यकर्ते असतील किंवा जे कोणी आहेत तुम्हाला मानणारे, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही पवार साहेबांच्या विचाराने गेलं पाहिजे.
पाहू ना, आता बऱ्यापैकी लोकांचं भावना दिसते अजून पण. मी आता कालपासून तुम्ही पाहिलं असेल, तुम्हीच आमच्या बरोबर होते, म्हणजे सगळे होते, त्यामुळे मला कोणाशी चर्चा पण करता नाही आली. तर आता खाजगीत सगळ्यांशी चर्चा करीन, उलट तुमच्याशी सुद्धा कॅमेरा बाजूला केल्यानंतर तुमचं सुद्धा मार्गदर्शन मी घेईन. तुमचं मार्गदर्शन सुद्धा माझ्यासाठी एक मोलाचं मार्गदर्शन असू शकतं.
काल अमोल मिटकरी म्हणाले
मग ज्या पद्धतीने तुम्ही विखेंच्या विरोधातले एकत्र स्टेजवर आणले होते, नेमकं त्याच्या मागचा काय उद्देश होता? मग
नाही, महानाट्याच्या कार्यक्रमासाठी कोणाच्या विरोधातले लोक यापेक्षा ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाची उजळणी करायची होती. थोडक्यात आपण एखादा पुस्तक वाचल्यानंतर एक वर्षा दोन वर्षांनी वाटतं की ते परत पुस्तक वाचलं पाहिजे, रिपीट केलं पाहिजे. त्यामुळं ज्यांना ज्यांना वाटलं ते छत्रपती शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्याला आलेले, त्याला काही राजकीय असा कुठला व्यासपीठ नव्हतं. तुम्ही पाहिलं असेल सर्व पक्षीय लोक त्या व्यासपीठावर होते. म्हणजे व्यासपीठ म्हणण्यापेक्षा व्यासपीठ नाही, तर त्या कार्यक्रमासाठी सर्व पक्षीय नेते तुम्हाला पाहायला मिळाले असे. ते महानाट्य पाहण्यासाठी आलेले होते. मग आलेल्या माणसाचा आदरातिथ्य करणे, तो कुठल्या पक्षाचा असो किंवा पार्टीचा असो, ते आपल्यासाठी एक आपण एका आयोजकाच्या भूमिकेत असल्यामुळे त्यांना मान सन्मान दिला पाहिजे, हे आपलं कर्तव्य असतं. म्हणून त्या ठिकाणी बऱ्यापैकी सगळ्यात पाचशे कुठला पक्ष नाही का त्या पक्षाचे लोक नाही आले, सगळ्या पक्षाचे आले. शिवसेनेचे लोक आले, राष्ट्रवादीचे आले, congress चे आले, भाजपचे लोक आले, फार वेगवेगळ्या संघटनांचे लोक आले.
काल अमोल मिटकरी म्हणाले की आमदार निलेश लंकेने स्वतःलाच राजकीय काळोखामध्ये ढकलून घेतलेलं आहे. कालचं जे घटना घडली त्याच्यामुळे काय?
नाही, अमोल मिटकरी काय म्हणले मी अजून काय ऐकलं पण नाही. तसं ते माझे मित्र आहे, ते मला खाजगीत मला सल्ला पण देऊ शकतात, कारण मित्र तो भावाप्रमाणे असतो. त्याच्यामुळे मी त्यांना वाटलं असं तुम्ही मला सांगितलं ना, मी त्यांना फोन करून विचारू शकतो. माझ्या काही राजकीय चुका असल्या तर दुरुस्त करू शकतो मी.
केंद्र सरकारने 2 रुपये पेट्रोलचे दर जे आहेत तर ते कमी केले, मग ते लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केले कारण याच्या आधी देखील राज्याच्या निवडणुकीच्या.
राजकारण म्हणल्यानंतर बऱ्यापैकी त्यांच्या हातात सत्ता असते. ते सत्तेचा लोक भावना कशी आपल्या बाजूने जास्तीत जास्त मिळवता येईल यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करीत असतो की आपण शेवटच्या निवडणुकीच्या टप्प्यात आपण हे केलं तर आपल्याकडं काही मतदार वळू शकतात. ही प्रत्येकाची एक ज्यांच्याकडं राजकीय सत्ता आहे तिथं सत्तेचा वापर करीत असते. साध्या एखाद्या गावाचं सरपंच जरी असला तर शेवटच्या एक 4-6 महिन्यात ते गावातील रस्त्यात मुरुम टाकेन, पुढं गटारात ड्रेनेजचं काम करीन. त्याला वाटतं की पुढल्या 5 वर्षाला आपण लोकांसमोर जायचं आहे म्हणून लोकांना करण काम दिसलं पाहिजे. हे ते प्रत्येकाचं एक स्ट्रॅटेजी असते. उद्या तुम्ही त्या खुर्चीवर असले तर तुम्ही तेच करणार आहे ना.
मी अनुभवलेला कोविड, ते तुम्ही पुस्तक लिहिले, ते आज भविष्यात असा काही मानस आहे का ते पुस्तक सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे? तुमचे विचार त्यांना काय?
नाही नाही, ते अहो त्यासाठीच प्रकाशित केलं साहेब. म्हणजे मी काय वेगळं केलं नाही, मी उपकार नाही केला समाजाला कुठला, मी माझं कर्तव्य पार पाडलं. पण यामागं माझी एक भावना असेल की हे पुस्तकातून प्रत्येकाने ज्यावेळेस ज्या ज्यावेळेस समाजावर संकट येईल त्या संकट समय आपण धावून गेलं पाहिजे. हे असे थोडाफार प्रत्येकाने प्रयोग केला पाहिजे. मी काय लई असं काही वेगळं काही केलं नाही. मी काही अंश काही टक्के समाजाला त्या ठिकाणी जीवदान देण्याचं काम केलं, मदत करण्याचं काम केलं संकटात. असं जर परत संकट आलं तर असं प्रत्येकाने पुढं होऊन काम केलं पाहिजे. यासाठी मी एक
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.